लक्ष्मी रोडवर गेल्यावरती पुना गाडगीळ ज्वेलर्स सर्वांना माहीत आहे. पुना गाडगीळ ज्वेलर्सच्या तिथेच तुम्हाला हे शॉप मिळेल, चिरमंगल साडीज. आणि यांच्याकडे आपण सगळ्या व्हरायटी पाहणार आहोत. तर तुम्हाला हे पुना गाडगीळ ज्वेलर्स दिसत असेल आणि इथे बघा हे चिरमंगल शॉप आहे आणि यांच्याकडे सगळ्या जे साड्यांचं कलेक्शन आहे ते सगळं होलसेल रेटमध्ये आहे आणि तुम्हाला इथे बस्त्याचं कलेक्शनसुद्धा पाहायला मिळेल. यांच्याकडे ना तुम्हाला रेग्युलर यूजसाठी हवे असतील किंवा देण्या घेण्यासाठी हवे असतील किंवा लग्न कार्यासाठी ब्रायडल कलेक्शन हवं असेल ना, ते सुद्धा यांच्याकडे अगदी रिझनेबल रेटमध्ये आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे, एकदा नक्कीच व्हिजिट करा ह्या शॉपला. तुम्हाला भरपूर सारी व्हरायटी इथं पाहायला मिळेल. आणि इथं तुम्हाला सिंथेटिकमध्ये, पैठणीमध्ये किंवा सिल्क पॅटर्नमध्ये अशा सगळ्या पॅटर्न्समध्ये व्हरायटी आहे. आणि लक्ष्मी रोडवरती शॉप आहे. लक्ष्मी रोडवरती गेल्यावर तुम्हाला तिथे नक्कीच मिळून जाईल पुना गाडगीळ ज्वेलर्सच्या बाजू.
हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to mansi shopping vlog. तर मी आज आलेली आहे चिरमंगल साडी शॉपमध्ये आणि हे शॉप आहे लक्ष्मी रोडला. लक्ष्मी रोडवरती पुना गाडगीळ ज्वेलर्स सगळ्यांना माहिती आहे, त्याच्या अगदी बाजूला तुम्हाला हे शॉप मिळेल. ह्या व्यतिरिक्त स्क्रीनवर पण नंबर दिलेला आहे, तुम्ही तिथे डिरेक्टली कॉल करू शकता आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लोकेशन पण ॲड केलेलं आहे, तुम्ही लोकेशन वाईज पण येऊ शकता. तर आपण लग्न सराईनिमित्त असं कलेक्शन दाखवलेलं आहे साड्यांमध्ये, जे की अगदी 500 रुपयापासून सुरुवात आहे. देण्या घेण्यासाठी सुद्धा खूप छान आहेत किंवा तुम्हाला जर स्वतः वेअर करायचे असेल तसेही पॅटर्न्स आपण ह्याच्यात दाखवलेले आहे. नवीन पॅटर्न बांधणीमध्ये पण यांच्याकडे खूप छान पॅटर्न्स आलेले आहेत, तुम्ही हायलाइट्समध्ये पाहिलंच आहात. तर आपण विचारूयात काय काय आहे यांच्याकडे. तर नमस्कार दादा, तुमचं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर कसं कलेक्शन आहे आपल्याकडे?
आता आपल्याकडे 300पासनं व्हेरायटी आहे.
म्हणजे
300मध्ये आपल्याला सिंथेटिक साडी मिळेल आणि काठपदर साडी 500पासनं व्हेरायटी आहे.
अच्छा, 500पासून व्हरायटी आहे.
500पासनं व्हेरायटी थेट 5500पर्यंत आहे आपल्याकडे.
ओके, म्हणजे पैठणी वगैरे सगळंच कलेक्शन आहे, प्युअर सिल्क, सिल्कमध्ये सगळं.
सगळे आपल्याकडे पैठणी सगळे सगळे कलेक्शन मिळेल आपल्याकडे.
आणि आपल्याला बल्क अमाऊंटमध्ये जे बस्ता वगैरे घेतात त्यांच्यासाठी पण आपण घेऊ शकतो.
हो, ते पण आहे. बल्क बल्क ऑर्डर पण आहे आपल्याकडे.
अच्छा, घेऊ शकतो. आणि ऑनलाईनसुद्धा आहे आपला.
ऑनलाईन पण आहे आपण.
मग जो स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे तिथे कॉल केला तरी ओके, चालेल.
तेच तिथे कॉल केलं तर होऊन जाईल. हो.
तर सुरू करूया.
हो.
हे काठपदरमध्ये नवीन पॅटर्न आलं आहे. ऑल ओव्हर बुट्टी आहे साडीला. हे असं पैठणीचं बॉर्डर आहे.
ओके.
असं रिच पदर येणार. प्लेन ब्लाऊज आणि काठ येणार.
अच्छा, प्लेन ब्लाऊज आहे, सेल्फमध्ये आहे ना हे?
प्लेन ब्लाऊज सेल्फमध्ये.
आणि प्राईस किती जाते याची?
प्राईस फक्त आहे 500 रुपयाला.
500 रुपीज, 500 रुपयाला.
याच्यात तुम्हाला वेगवेगळे डिझाईन, कलर सगळे मिळेल.
तर हे काही पॅटर्न्स पण आहेत बघा, दादांनी दाखवलेले डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळे, सेल्फमध्ये, सगळ्या सेल्फमध्ये आहेत ना? हां, सगळं सेल्फमध्ये आहेत आणि प्राईस फक्त तुम्हाला 500 रुपयामध्ये मिळेल.
सगळे सेल्फमध्ये.
आणि देण्या घेण्यासाठी, लग्न कार्यासाठी पण एकदम बेस्ट ऑप्शन आहे. तर दादा, आपण आता वेडिंग कलेक्शन पाहणार आहोत ना लग्नाच्या हिशोबाने?
हो, वेडिंग कलेक्शन आहे. हो,
तर आम्हाला सांगाल ना काय काय आलेले तुमच्याकडे?
आता लेटेस्ट आले, तक्षशिलामध्ये आलं आहे. आता आम्ही याच्यात 12 नवीन कलर बनवून घेतले. हे हो, हे ऑफर प्राईसमध्ये फक्त 650ला भेटणार आहे.
12 नवीन कलर्स. वा,
आणि ही क्वालिटी ना तुम्हाला मार्केटमध्ये कोणीच देऊ शकणार नाही आमच्याशिवाय.
650ला आहे.
650. रिच पदर आहे, ब्लाऊज येणार याला, ऑल ओव्हर बुट्टी आहे.
ओके, ब्लाऊज असा असणार आहे, ब्लाऊज पीस असा.
हे बघ, हे ब्लाऊज पीस येणार आहे. हा पदर आहे आणि कापड बघ, एकदम सॉफ्ट सिल्क कापड आहे.
आणि याच्यामध्ये 12 कलर्स आहेत तुमच्याकडे.
12 कलर बनवून घेतले आम्ही.
वा,
आता द्यायला घ्यायला खूप लागतं साडी, त्यामुळे आम्ही पूर्ण स्टॉक करून घेतलं आहे.
हे सगळे कलर्स आहेत ना त्याच्यातले.
हो,
तर हे पाहू शकता, 650 आहे प्राईस फक्त. आणि तुम्हाला याच्यामध्ये हवे तेवढे कलर्स पाहायला मिळतील आणि व्हरायटी पण खूप सारी आहे, क्वालिटी पण एकदम छान आहे. तर हे तक्षशिला पॅटर्नमध्ये आहेत. हे कोणतं पॅटर्न आहे?
आता ही पण एक नवीन पॅटर्न आहे, झाड डिझाईनमध्ये जरीवरचं बॉर्डर आहे. ही पण द्यायला घ्यायला खूप चालते. आता ऑफर प्राईसमध्ये 750 रुपयाला आहे.
750ला,
एक साडी ओपन करून दाखवतो.
सिल्कमध्येच आहे ना हे पण?
सिल्कमध्येच आहे व असं पदर येणार.
वा,
पूर्ण साडीला झालची डिझाईन आहे. हा शेवटचा ब्लाऊज आहे, शेवटपर्यंत डिझाईन येणार, पूर्ण डिझाईन एंडपर्यंत.
अच्छा, फुल डिझाईन आहे आणि लाईट बुट्टा आहे ब्लाऊजवरती.
लाईट बुट्टा आहे ब्लाऊजवरती, ब्लाऊजला पण काट येणार.
तर ही आपल्याला 750ला जाईल.
750ला आहे. कलर पण याच्यात आम्ही 8 कलर बनवून घेतले आणि पदराला गोंडे पण येणार याला.
ओके, 8 कलर्स, म्हणजे पदर पण पूर्ण भरलेला आहे याच्यामध्ये. तर याच्यामध्ये तुम्हाला असे 8 कलर्स पाहायला मिळतील. 750 रुपये प्राईज आहे. देण्या घेण्यासाठी पण एकदम छान आहे किंवा तुम्हाला असं छोट्या फंक्शनला जर हवी असेल तरी तुम्ही घालू शकता. आणि हा ऑरेंज पण बघा, हा पण एकदम छान आहे. असे सगळे तुम्हाला कार्यक्रमाला जे कलर्स, ब्राईट कलर्स लागतात ते सगळे कलर्स याच्यामध्ये पाहायला मिळतील.
हे आता मुनिया पैठणी सर्वात ट्रेंडिंग आयटम आहे. आता याच्यात आम्ही 12 कलर बनवून घेतले आणि साडीला गोंडे पण लावून घेतले.
ओके,
साडी दाखवतो तुम्हाला. मुनियाची बॉर्डर येणार, पूर्ण साडीला बुट्टी येणार.
हां, मस्त.
हे साडीचं हेवी पदर आहे आणि याचं ब्लाऊज पण, याला पण ब्रॉकेटचं ब्लाऊज येणार, 1 मीटरचा मोठा ब्लाऊज येणार.
अच्छा, ब्रॉकेट सिल्कचा ब्लाऊज मोठा. वाव,
पूर्ण साडीला बुट्टी येणार.
पाहू शकता पूर्ण साडीला बुट्टी आहे, ब्रॉकेट सिल्कचा ब्लाऊज पण दिलेला आहे आणि मुनिया बॉर्डर आहे साडीवरती. एकदम लाईट वेट आहे, सिल्क पॅटर्नमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 12 कलर्स पण मिळून जातील. आणि पदरचा लुक पण बघू शकता, एकदम रिच लुक आहे पदरमध्ये पण. आणि प्राईस किती जाते दादा याची?
1050ला जाईल.
1050ला. आणि याच्यातले कलर्स पण बघू शकता तुम्ही, एवढे सुंदर कलर्स आहे त्याच्यामध्ये, ब्राईट सगळे कलर्स आणि ब्रायडल कलर्स पण याच्यामध्ये मिळून जातील तुम्हाला. तर प्राईस पण कमी आहे, फक्त 1050मध्ये तुम्हाला एवढी सुंदर साडी इथे पाहायला मिळेल.
कल्याणी कॉटन साडी आहे.
कल्याणी कॉटनमध्ये.
आता याच्यात आम्ही 20 कलर बनवून घेतले, सगळे वेगवेगळे कॉम्बिनेशन आहे.
वा, म्हणजे डिझाईन पॅटर्न्स पण आहेत ना याच्यात?
हां, याच्यात वेगवेगळे डिझाईन आहे, वेगवेगळे कलर आहे. हा सर्व ट्रेंडिंग कलर इंस्टाग्रामवरचा. हा पदर आहे, पदराला गोंडे आणि ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट ग्रीन कलरचा ब्लाऊज येणार.
वा, मस्त.
हे बघा, असं कॉन्ट्रास्ट ग्रीन कलरचा ब्लाऊज,
कल्याणी कॉटन म्हणलात ना?
कल्याणी कॉटन म्हणून.
हां हां,
आणि एकदम सुपिरियर क्वालिटीमध्ये ऑफर प्राईस असणारे फक्त 850 रुपये.
ओके, फक्त 850ला. तर हे पहा, एवढी मस्त कलेक्शन आहे 850मध्ये आणि देण्याघेण्यासाठी पण एकदम छान आहे तुम्हाला लग्न कार्यासाठी. तर याच्यामध्ये पॅटर्न्स पण बघू शकता, कल्याणी कॉटनमध्ये आहेत आणि डिझाईन्स पण भरपूर आहेत. कॉन्ट्रास्टमध्ये पॅटर्न्स मिळून जाईल आणि प्राईस फक्त 850 रुपये. तर स्क्रीनवर पण नंबर दिलेला आहे, तिथेही तुम्ही डिरेक्टली कॉल करू शकता किंवा स्टोअरला व्हिजिट केल्यानंतर यामध्ये भरपूर सारी व्हरायटी इथे पाहायला मिळेल.
ही आता बॅननी पॅटर्नमध्ये फॅन्सी साडी आली आहे.
ओके,
हा साडीचा पदर आहे, ही गोंडे,
एकदम नवीन पॅटर्न आहे ना हा,
एकदम नवीन पॅटर्न आहे. हे बघा, पूर्ण बांधणीची डिझाईन आहे.
मस्तच आहे.
आणि याचे जे ब्लाऊज दाखवतो तुम्हाला,
आणि साडी पण बघा, एकदम नवीन पॅटर्न आहे. ज्यांना बांधणी आवडतं आणि त्याच्यामध्ये एकदम न्यू लुक जर पाहिजे असेल ना तर हे एकदम छान आहे.
आणि ब्लाऊजमध्ये पूर्ण वर्क आहे. हे बघ,
ओके, येस, हां, आता ब्लाऊज पण तुम्हाला याच्यामध्ये वर्क मिळणार आहे आणि साडी पण एकदम मस्त आहे, पूर्ण बांधणी प्रिंट.
पूर्ण बांधणी प्रिंट आहे शेवटपर्यंत.
आणि ह्यामध्ये कलर्स पण आहेत ना. प्राइस कितीला जाईल ना त्याची?
प्राईस येणार 1250 रुपये.
1250ला. ओके, तर हे पाहू शकता, बांधणी प्रिंटमध्ये आहे आणि ह्यामध्ये पण कलर्स बघा तुम्ही, कलर्स पण भरपूर सारे कलर्स आहे. हा पण सुंदर कलर आहे येलोमध्ये किंवा ह्या पेस्टल शेडमध्ये पण आहेत, डार्क शेडमध्ये पण आहेत. तर 1250 रुपये प्राईस आहे. एकदम सुंदर पॅटर्न आहे आणि यांचं ऑनलाईनसुद्धा आहे, तुम्ही ऑनलाईनसुद्धा ऑर्डर करू शकता.